शेप देऊन देऊ. गळा असणार आहे. आधी असं हे चेक करून घे. हे लटकन आणि हे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉईंटमध्ये. मला नेहमीच अशी कमेंट येत असतात की ताई तुम्ही नेहमी बेसिक कटिंग दाखवत असते, कधीच डिझाईनचे गळे किंवा डिझाईन बाहीला डिझाईन वगैरे असे व्हिडिओ नसतात. बऱ्याच मैत्रिणी मॅसेज किंवा फोनवरही असं सांगत असतात. तर आज खास माझ्या मैत्रिणींसाठी अगदी पाच मिनिटात तयार होणारी, बनवायला सोपी आणि दिसायला सुंदर अशी अगदी ट्रेंडिंग अशी बोट नेक ब्लाऊजची डिझाईन आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. अगदी पाच मिनिटात तयार होईल आणि सोप्या पद्धतीने ती कशी तयार करता येईल ते मी इथं सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजची सुंदर आणि युनिक अशी डिझाईन. त्यासाठी बघा जे काही माप आहे ते मी इथं तुम्हाला सांगते. शोल्डर घेतलेला आहे पावणे सात आणि आर्महोल सुद्धा घेतलेला आहे इथं पावणे सात इंच. हे बघा अशा पद्धतीने. आणि नऊच्या घडीचा हा ब्लाऊज आहे, म्हणजे छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. कमरेचा चौथा भाग आणि पुढे दीड इंचाची शिलाई मार्जिन. इथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे साडेतीन इंच आणि तेवढंच अंतर खालच्या बाजूला घेऊन अशी एक सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा त्यानंतर गळ्याची खोली घेतली साडेतीन इंचावर आणि गोल असा हा शेप देऊन द्यायचा आहे. त्या मार्किंगच्या बरोबर खाली तीन इंचावर एक मार्किंग केलं आणि टेप अशा पद्धतीने ठेवून त्याच्या निम्मी केलं आणि अशी ही डिझाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. हे आणि ते जे आपण मार्किंग केलेलं होतं ना त्यावरूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊज पीस घेतला आणि त्यावर बरोबर मार्किंग करून घेतलं. कापड इकडे तिकडे व्हायला नको म्हणून पिन्स लावून घेतल्या आणि मी चेक करून घेतलं दोन्ही बाजूंना अंतर हे सेम आहे का. त्यानंतर गळ्याच्या बाजूला काठाने एक शिलाई देऊन द्यायची आहे आणि जो खालचा भाग आहे ना तिथंसुद्धा आपल्याला काय करायची आहे, शिलाईच द्यायची आहे. इथं मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट अशी तयार होणारी ब्लाऊज डिझाईन आपण तयार केलेली आहे. जो अस्तराचा ब्लाऊज पीस आहे ना त्यालाच आपण पलट करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने शिलाई मारून झाल्यानंतर इथं हे नॉचेस देऊन दिलेले आहेत, म्हणजे कट्स लावून घेतले. त्यामुळे काय होतं, आकार अगदी छान येतो आणि फिनिशिंग दिसते आपल्या कामामध्ये. हे बघा अशा पद्धतीने आपण हे सुलट बाजूला करून घेतलं आणि आता आपण काय करायचं, काठाकाठाने शिलाई देऊन देऊया. ती सर्व बाजूंना अगदी काठाने शिलाई देऊन द्यायची आहे आणि जेवढं एक्स्ट्रा कापड आहे ना ते मी इथं कट करून घेतलं. त्यानंतर चेक करून घेतलं दोनही पार्ट बरोबर आहेत का, तर मी इथं चेक केलं दोनही पार्ट बरोबर होते.
असा हा मागील गळ्याचा शेप आलेला आहे. आता पाठीमागच्या बाजूला आपण
कमरेची पट्टी जोडून घेऊया. त्यासाठी मी इथं अस्तराचं कापड इथं कट करून घेतलं ह्या दोन पट्ट्या आणि एका बाजूने ते फोल्ड करून घेतलेल्या आहेत. पुढच्या बाजूला अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा कापड ठेवून घेतलं आणि इथं शिलाई देऊन दिलेली आहे. त्यानंतर आतील बाजूला दाब शिलाई द्यायची आणि हे कापड आतील बाजूला फोल्ड करून घ्यायचं. इथं मी कच्ची शिलाई देत असते, म्हणजे आपण हात शिलाई करतो ना तर त्यावेळेला आपल्याला उसवायला सोपं जातं. दोनही बाजूंच्या मी इथं या कमरेची पट्टी जोडून घेतली आणि अशा पद्धतीने हा शेप आलेला आहे. त्यानंतर इथं या तिरकस पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथं काठाने शिलाई देत आहे. इथं मी थोड्याशा ब्रॉड बनवलेल्या आहेत. तुम्हाला अजून जर का पा म्हणजे रुंदी कमी पाहिजे असेल तर ही शिलाई थोडीशी जवळ द्यायची. आणि एक शॉ शार्प ऑब्जेक्ट घेतलं आणि त्याच्याने आता हे काय करत आहे मी सुलट बाजूला असं करून घेत आहे. बघा एवढी जाड अशी ही आपली नॉड तयार झालेली आहे. अशा सेम मी चार नॉड तयार करून घेतल्या आणि त्याला पुढे आपण टसल जोडणार आहोत. असा हा चौकोनी कापड घेतला, अडीच बाय अडीच इंचाचा त्याचा त्रिकोण बनवला आणि अशा पद्धतीने फोल्ड करून एक शिलाई देऊन दिली. सिंपल पद्धतीचे टसल हे बनवलेले आहेत. मागील एका व्हिडिओमध्ये हे प्रॉपर कसे बनवायचे ते मी सांगितलेलं आहे, म्हणजे डिटेलमध्ये. बघा अशा ह्या चार नॉड आणि चारींना मी असे टसल्स लावून घेतले. ते मागील बाजूला आपण जोडणार आहोत अशा पद्धतीने, पण त्याआधी आपण काय करूया, मार्किंग करून घेऊया. इथं खालच्या बाजूला एक नॉड येईल आणि त्यानंतर वरच्या बाजूला दोन इंच अंतरावर एक मार्किंग करून घेतलं आणि अशा पद्धतीने आपण आता शिलाई करून घेऊया. हे बघा वरची नॉड जोडली आणि खालच्या बाजूला आपण कमरेची पट्टी जोडली आहे. त्याच्या आतमध्ये बरोबर आपल्याला काय करायचं आहे, ही नॉड अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, म्हणजे ती शिलाई वरच्या बाजूला किंवा ते कापड व्यव दिसणार नाही, म्हणजे आतील शिलाई फिनिशिंगमध्ये येईल. हे बघा अशा पद्धतीने एका बाजूच्या ह्या नॉड शिलाई करून घेतल्या. आता बघा ही जी खाली कमरेची पट्टी जोडली आहे ना तिच्यामध्ये मी ही नॉड टाकली, म्हणजे ती जेणेकरून वरती दिसणार नाही आणि हिची फिनिशिंग मात्र सिंपलच येणार आहे. अशा पद्धतीने ह्या नॉड जोडून झाल्यानंतर आपल्याला वरून एक दाब शिलाई देऊन द्यायची आहे. ज्या वेळेला तुम्ही इथं कॉर्नरला येता त्यावेळेला दाब उचलून घ्यायचा आणि मग कापड फिरवायचं, त्यामुळे छान शिलाई येते. अशा पद्धतीने बोटनेक गळ्यामधील बॅक ओपन ही ब्लाऊज डिझाईन इथं तयार झालेली आहे आणि सध्या हा पॅटर्न खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही सुद्धा अशी ब्लाऊजची डिझाईन तयार करून बघा आणि याचा फायनल लुकही तुम्हाला इथं दाखवते. बघा असा हा याचा फायनल लुक आलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जर हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.